नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आपण 5 गोष्टींवरती आज हा व्हिडिओ बनवतोय. 5 गोष्टी म्हणजे कोणत्या, तर कॉमर्स स्टुडंटने कोणत्या 5 गोष्टी टाळाव्यात याच्यावरती, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. एक्झाम जवळ आहेत मित्रांनो, म्हणजेच MJP असेल किंवा अदर एक्झाम जे नगर परिषद वगैरे ते आपण येणारच आहेत. त्यामुळे कॉमर्स स्टुडंटने आता सध्याला काय करावं किंवा त्यांनी कोणत्या 5 गोष्टी अशा आहेत त्या टाळाव्यात. बघा, पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो की अकाउंट आलं की झालं, आहे ना, अकाउंट आले की झालं ही गोष्ट टाळायची. म्हणजे काही लोक असे म्हणतात किंवा काही स्टुडंट असे म्हणतात की ठीक आहे, मला अकाउंट आलं की झालं, बाकीच्या गोष्टींना इग्नोर करणे. म्हणजेच पहिलीच गोष्ट काय आहे तुम्हाला ही टाळायची की अकाउंट आलं की झालं असा विचार नाही करायचा. अकाउंटसोबत जे बाकीचे विषय आहेत ते पण तुम्हाला साईड बाय साईड करत राहायचे. दुसरी गोष्ट, फक्त आणि फक्त अकाउंटचाच अभ्यास करणे, बाकी रिझनिंग असेल किंवा मॅथ्स असेल त्याच्यामध्ये किंवा इंग्लिश असेल किंवा GK असेल या गोष्टीला टाळणे. म्हणजे तुम्ही म्हणजे काही मुलं आहेत ते टाळतात आणि काही आत्तापासूनच स्टार्ट करतात. ही दुसरी गोष्ट आहे, तर ही करायची नाही मित्रांनो. अकाउंटसोबत त्याला तुम्हाला कंटिन्यू घेऊन जायचे. तिसरी गोष्ट मित्रांनो अशी आहे की त्याच्यामध्ये तुम्ही GKचं आत्तापासूनच प्रॅक्टिस करणे. म्हणजे काही मुलं काय करतात की एक महिना आल्यानंतर बघू, त्यावेळेस आपण GK बघूयात, तर असं न करता तुम्हाला डे 1पासून म्हणजे आजपासूनच तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, GK पण काय करायचे चालूच ठेवायचे. चौथी गोष्ट आहे की इंग्लिशला आपण शेवटी शेवटी बघूयात किंवा एक महिना राहिल्यावरती बघूयात. मग त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो की आपला स्कोअर कमी होतो किंवा आपला स्कोअर घसरतो आणि 1-2 मार्काने आपले सिलेक्शन राहतात. जसं की तुम्ही बघितलं असेल की LDCला पण असे काही मुलं आहेत की LDCला म्हणजे त्यांचा जो स्कोअर आहे तो नॉन टेक्निकलमुळे काय झाला, कमी झाला. तर हे काही त्याच्यामध्ये मुद्दे आहेत. आणि पाचवी गोष्ट म्हणजे काय की एक्झाम जवळ आल्यानंतर आम्ही अभ्यास करू. पाचवी गोष्ट काय, तर एक्झाम जवळ आल्यानंतर आम्ही अभ्यास करू. तर अशाने कधीच सिलेक्शन होणार नाही मित्रांनो. तुम्हाला वाटेल की मी काय निगेटिव्ह बोलतोय का किंवा वगैरे वगैरे, असं काही नाही. पण जी रिॲलिटी आहे ती सांगणं माझं काम आहे तुम्हाला, आणि जी रिॲलिटी आहे तीच मी तुम्हाला मित्रांनो सांगतोय की एक्झाम जवळ आल्यानंतर बघू हे म्हणजे असं कधीच करायचं नाही. तुम्हाला आत्तापासूनच अभ्यास करायचा आहे, डे 1पासूनच अभ्यास करायचा आहे. तुम्ही म्हणाल की एक्झाम जवळ आल्यावरती बघू आणि मग त्यावेळेस तुम्ही एक्झाम द्याल आणि त्यावेळेस फेल व्हाल तर मग डिप्रेशनमध्ये साहजिकच जाणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच आपल्याला काय करायचे, तयारी करायची. अजून एक गोष्ट तुम्हाला मित्रांनो सांगायची, ह्या 5 गोष्टी तुम्हाला काय करायच्यात, टाळायच्यात. म्हणजेच काय, तर पहिली गोष्ट काय, फक्त अकाउंट आलं की झालं असं विचार नाही करायचा, अकाउंटसोबत बाकीचा पण विषयाचा अभ्यास करायचा आहे. दुसरी गोष्ट मी सांगेन रिझनिंगबद्दल किंवा मॅथ्सबद्दल की त्याला पण साईड बाय साईड तुम्हाला कंटिन्यू करत राहायचे. तिसरी गोष्ट मी सांगेन की इंग्लिश, आपण म्हणतो की इंग्लिश आलं किंवा आपण त्यावेळेस बघूयात इंग्लिश, मग बघूयात वगैरे वगैरे अशा गोष्टी घडतात. त्यामुळे तेही गोष्ट इग्नोर करायची, इंग्लिश पण आत्तापासूनच करायचे. आणि चौथी गोष्ट जी GK आहे, तर GKचं पण मित्रांनो काय करायचं आहे, GKचं पण आत्तापासूनच तुम्हाला अभ्यास करायचा आहे.
आणि शेवटची गोष्ट काय तुम्हाला की एक्झाम जवळ आल्यानंतर बघूयात, मग आम्ही अभ्यास करूयात, तर अशा गोष्टी तुम्ही काय करायच्या मित्रांनो, या 4-5 गोष्टी आहेत त्या तुम्हाला टाळाव्या लागतील. आता तुम्ही म्हणाल की या 4-5 गोष्टी कशा टाळायच्या किंवा काय करायचं सर, आम्हाला सोल्युशन द्या. तर तुम्हाला एक सोल्युशन सांगतो की आपला जो दीक्षा एज्युकेशन ॲप आहे, दीक्षा एज्युकेशन ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन पण करू शकता. आता काही मुलं म्हणतील की तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनचं मार्केटिंग करताय वगैरे वगैरे, पण मित्रांनो तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे आणि जर तुम्हाला सिलेक्शनपर्यंत पोहोचवायचं असेल तर तुम्हाला सांगणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे की मी याच्यासाठी प्रमोशन करत नाही आहे की तुम्ही पेड कोर्सेस त्याच्यावरती परचेस करावे. मी याच्यासाठी तुम्हाला सांगतो की तुमचं सिलेक्शन व्हावं आणि एकदम म्हणजे फ्री कंटेंट तुम्हाला आज म्हणजे ॲज ऑन डेटमध्ये कोणच देणार नाही मित्रांनो. तर आपण त्याच्यामध्ये प्रचंड फ्री PDF असतील किंवा फ्री कंटेंट त्याच्यामध्ये टाकला, टेस्ट फ्रीमध्ये आहेत, त्याच्यावरती काही लेक्चर आपण फ्रीमध्ये ठेवलेले आहेत, आहे ना, म्हणजे ट्रायल लेक्चर्स आहेत ते तुम्ही बघू शकता किंवा वेगवेगळ्या त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की त्या तुम्ही ॲक्सेस करू शकता आणि तुमचा जो अभ्यास आहे किंवा तुमच्या तयारीला बूस्ट करू शकता याच्यामध्ये. त्यामुळे मी एकच सांगेन मित्रांनो, लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये आहे. जर MJPचा कोर्स तुम्हाला घ्यायचा असेल तरीही तुम्ही घेऊ शकता. आता सध्याला 30% त्याच्यावरती आपण ऑफ दिलेला आहे, तर MJPचा कोर्स पण तुम्ही घेऊ शकता. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला MJPचा कोर्स घ्यायचा नसेल तरी not an issue. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला जो फ्री कंटेंट मी त्याच्यावरती देतोय तो फ्री कंटेंट यूज करूनही तुम्ही सिलेक्शन मिळवू शकता, असं काय नाही आहे. जर तुमचे ऑलरेडी कॉन्सेप्ट वगैरे क्लिअर असतील तर. जर तुम्हाला 0 टू हिरो जायचं असेल बेसिकपासून आणि जर आपल्या प्रत्येक लेक्चरमध्ये तुम्हाला 25 क्वेश्चन करायचे असेल, तुम्ही जर बारकाईने पाहिलं आपल्या कोर्समध्ये गेला तर प्रत्येक क्वेश्चन जो आहे, सॉरी प्रत्येक सेशन जे आहे, प्रत्येक लेक्चर जे आहे त्याच्यामध्ये आपण काय केलं मित्रांनो, 25 क्वेश्चन आपण प्रत्येक सेशनमध्ये ठेवलेले आहेत, आहे ना. म्हणजे तो टॉपिक शिकवल्यानंतर आपण त्याच्यावरती 25 क्वेश्चन प्रत्येक सेशनमध्ये आपण घेतो. त्यामुळे प्रत्येक दिवशी तुमची 25 मार्काची तयारी होणार आहे. असेच 25 25 करत जोपर्यंत 4 महिन्याचा आपला तो कोर्स असणार आहे MJPचा, जोपर्यंत तो पुढे जात नाही, म्हणजे जोपर्यंत ती एक्झाम येत नाही तोपर्यंत आपण हे जे सिरीज आहे किंवा जो आपला कोर्स आहे तो चालू राहणार आहे आणि तुम्हाला चांगला त्याचा फायदा पण होईल. त्यामुळं ही गोष्ट आहे. तर त्याची लिंक जी आहे त्या पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. जी ॲप्लिकेशनची लिंक असेल ती पण आहे. टेलिग्राम पण तुम्ही जॉईन करून घ्या, टेलिग्रामची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि तो कोर्स परचेस करायचा असेल तरी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तोही तुम्ही करू शकता. तर हे होतं मित्रांनो, हे तुम्हाला सांगायचं होतं. दुसरी गोष्ट, ज्या तुम्हाला मी गोष्टी इग्नोर करायला सांगितल्या आहेत त्या इग्नोर तुम्हाला करायच्यात आणि ज्या गोष्टी तुम्हाला करायला सांगितलेल्या आहेत त्या करायच्यात, आहे ना. म्हणजे काय इग्नोर करायचं आहे आता सध्याला, तर अभ्यास करायचा आहे, अभ्यास इग्नोर करायचा नाही कोणत्याच सब्जेक्टचा, आहे ना. जो सब्जेक्ट तुम्हाला आहे, इंग्लिश असेल, मराठी असेल, मराठी पण करायचं आहे, GK पण करायचं आहे, याच्या फ्रीमध्ये PDF तुम्हाला कुठे भेटतील तर आपल्याच ॲप्लिकेशनवरती भेटतील. त्यामुळे त्याचंही कोणतं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. फक्त काय करायचं आहे, तुमच्या तयारीला बूस्ट करायचं काम माझं आहे आणि ते मी करतोय मित्रांनो. बाकी तुम्हाला माहीत आहे भरपूर सारे मुलं आहेत की काही निगेटिव्ह कमेंट पण करतात आणि भरपूर सारे विद्यार्थी आहेत की पॉझिटिव्ह कमेंट पण करतात. आता MJPच्या कोर्समध्ये जवळपास ती 35 ते 40 मुलं त्याच्यामध्ये आहेत आपल्या कोर्समध्ये आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचा सरावही होत आहे. दुसरी गोष्ट, त्यांचा एक आपण व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे, तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांना डेली आपल्याला आपण म्हणजे गायडन्स वगैरे त्याच्यावरती केला जातो. तसंच जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण गायडन्स करू. जर तुम्हाला तसा ग्रुप वाईज गायडन्स नको असेल तर तुम्ही मला टेलिग्रामवरती मेसेजही करू शकतात की सर म्हणजे सांगा वगैरे. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल मित्रांनो, काही असेल तर तुम्ही बिंदास मेसेज वगैरे टेलिग्रामवरती करू शकता आणि आपल्या ग्रुपच्या कनेक्टमध्ये राहा, जेणेकरून काय होईल तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि मी खरंच अजून एकदा मित्रांनो सांगतो, जर तुम्हाला फ्री कंटेंट यूज करायचा असेल तर तुम्ही 100% करा, कारण आपला जो ॲप्लिकेशन आहे तो जास्तीत जास्त फ्री कंटेंट त्याच्यावरती आपण टाकणार आहोत. त्यामुळं त्याचं अजिबात कोणतंही टेन्शन घेऊ नका की सर म्हणजे काय होईल काय नाही, किंवा आणि भरपूर मुलांचं असं हे आहे गैरसमज आहे की सर तुम्ही प्राईज वगैरे वाढवाल तुमच्या कोर्सच्या वगैरे, तर असं मित्रांनो काहीच नाही आहे. पण काही गोष्टी असतात मित्रांनो की त्या ठिकाणी आपल्याला थोडंफार वर खाली करावं लागतं, पण एवढं पण नाही की तुम्हाला खिशाला परवडेल. मला सांगा 500-700 म्हणजे ही काही खूप मोठी गोष्ट नाही मित्रांनो, कारण आजकाल मार्केटमध्ये आपण बघतोय 2500, 9000, 8000, 10,000 अशा फीज आहेत. तर अशा फीज आहेत तर मग आपला त्या मानाने आपला कोर्स पण चांगला आहे. आणि म्हणजे मी म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतः जाऊन ॲप्लिकेशनवरती बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मी म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतः जाऊन ॲप्लिकेशनवरती बघा आणि ती त्या गोष्टी तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स करा आणि मग बघा. आणि त्याच्यावरती फ्री कंटेंट आपण प्रचंड टाकणार आहे, त्याचा तुम्ही कोणतंही मनामध्ये हे ठेवू नका. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक एक्झामला तलाठी जरी असेल तरी तलाठी एक्झाम असेल, म्हणजे तुम्ही कोणतीही एक्झाम देताय तरी पण फ्री कंटेंट आपण त्याच्यामध्ये टाकणार आहेत प्रत्येक पोस्टचा, है ना, कोणतीही पोस्ट असू नये. कारण तुम्हाला तर माहीत आहे की सिलेबस काय आहे याच्यामध्ये मित्रांनो, तर कॉमनच सिलेबस आहे. त्यामुळं या गोष्टी थोड्याशा लक्षात घ्या आणि सिरियस व्हा मित्रांनो. सिरियस होऊन जर अभ्यास केला तर 100% 2026 तुमचाच असेल आणि सिलेक्शन तुमच्या हातामध्ये असेल, एवढं मी सांगतो मित्रांनो. आणि या ठिकाणी थांबतो मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, thank you.